आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. Shrigonda शहरातील माजी मंत्री बबनराव पाचपुते व विद्यमान आमदार विक्रम पाचपुते यांच्या मतदारसंघातील तसेच श्रीगोंदा नगर परिषदेच्या नगरसेवकाच्या सहवासातील आणि पंचायत समिती श्रीगोंदा यांच्या कार्यालयापासून साधारणतः तीन किलोमीटर अंतरावर असणारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोखंडेवाडी ही शासकीय शाळा आज शेवटचा श्वास घेताना दिसत आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या काळामध्ये एका छपरामध्ये ही प्रारंभ झालेली शाळा आज अखेरचा घटका मोजत आहे. जुनी वर्गखोली पडली असून विद्यार्थ्यांनी त्यामध्ये बसवणे आज धोक्याचे बनले आहे. हे पाहून पालक आपले पाल्य इतर शाळांमध्ये पाठवत आहेत. नवीन वर्गखोल्या का मिळत नाहीत? मात्र शेजारी एक मंदिर आहे ज्यास निधी मिळतो मात्र शाळेला नाही. ही मोठी शोकांतिका आहे. पर्यायानं पटसंख्या घटत आहे. ही बाब चिंतनीय आहे. याबाबत Daksh Times twenty four लाईव्हनं या शाळेला भेट दिली असता सत्य समोर आलं. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live सहर्ष स्वागत. श्रीगोंदा शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोखंडेवाडी नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अगोदरची शाळा या ठिकाणी भरती आहे. खरं तर अगोदर ही शाळा एका सपरामध्ये भरत होती, परंतु तदनंतर या ठिकाणी एक खोली बांधण्यात आली की जी खोली दगड, माती आणि पत्र्याची आहे, परंतु काळाच्या ओघामध्ये ती खोली आता पडलेली आहे. मुले त्या ठिकाणी बसवणं धोकादायक ठरलेलं आहे. त्या अनुषंगानं ती खोली निर्लेखित व्हावी आणि नवीन खोली मिळावी यासाठी खरं तर शाळेचे शाळा व्यवस्थापन असतील किंवा नागरिक असतील ह्याची धडपड सुरू आहे, परंतु अद्याप शिक्षण विभागानं याकडे लक्ष दिलेलं नाही. यामुळं हीच मुलं आता उघड्यावर बसत आहेत. खरं तर आत्ता या शाळेचा पट बारा आहे. इतकी संख्या कमी होण्याचं एकमेव कारण का तर विद्यार्थ्यांना बसण्याची जागा नाही. नक्कीच याकडे शिक्षण विभाग लक्ष देईल काय असाच प्रश्न नागरिकांना आहे. या ठिकाणी आपल्याबरोबर शाळेच्या मुख्याध्यापिका आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याकडे समजून घेऊयात की नेमकी शाळेची अडचण काय आहे. मॅडम, तुमचं नाव सांगा.
सुषमा बाबूराव हिरणवाळे.
काय सांगाल, खरं तर शाळेची आता परिस्थिती काय आहे, किती पट आहे?
अ, आज शाळेचा पट बारा आहे आणि वर्ग खोल्या दोन आहेत, पण एक धोकादायक झालेली, पावसामुळे इमारत पडलेली थोडीशी. त्याच्यामुळे आम्ही सध्या मुलांना बसवण्यासाठी अ, एक वर्ग आणि मारुतीच्या मंदिरामध्ये पर्यायी व्यवस्था केलेली आहे.
मग आता आपली शाळेच्या माध्यमातून काय विनंती आहे?
अ, शाळेच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की इथं थोडासा जागेचा अडचण आहे की खरं तर आपल्याला बक्षीसपत्र पाहिजे जागेचं अ, आणि त्याच्या अभावी इतक्या दिवस आम्हाला उतारा मिळत नव्हता. पण आता इथल्या लोकांनी सहकार्य करून मला उतारा आणून दिलेला आहे. माझी फाईल पण तयार झालेली आहे. फक्त त्याला आता नगरपालिकेचे एक ना हरकत आणि ठराव अ, दिला म्हणजे माझी फाईल पूर्ण होईल आणि मी ती फाईल शिक्षण विभागाला पोहोच करेल.
या ठिकाणी आपल्याबरोबर ग्रामस्थ आहेत, पालक आहेत, त्यांच्याकडनं समजून घेऊयात की नेमकी अडचण काय आहे. खरं तर ही शाळा खूप जुनी आहे, आपण सर्वजण या शाळेत धडपड करत आहात, परंतु शाळेची संख्या, विद्यार्थ्यांची संख्या आता घटते आहे. तर पालक म्हणून आपली काय अपेक्षा आहे?
तसं पाहिलं तर ही शाळा फार जुनी आहे, एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अगोदरपासून आहे. या ठिकाणी आमचे आजोबा, आमचे वडील आणि त्यानंतर मीही ह्या शाळेत शिकलो. दिवसेंदिवस परिस्थिती पाहिल्यानंतर बाकीच्या शाळा आणि आपली शाळा नक्कीच मागास राहिली असं म्हणता येईल. या ठिकाणी दोन किंवा तीन वर्ग खोल्या सुसज्ज असणं गरजेचं आहे. शासन दरबारी विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी शाळा देऊन त्या ठिकाणी मुलांची संख्या वाढायला मदत करावी. काय होतंय, शाळा पडली, आज आपण पाहतोय, काल परवा कुठेतरी घटना घडलेली आहे. शाळा पडली की पालक घाबरतायत, शाळेत मुलं पाठवत नाहीत. ज्या ठिकाणी इंग्लिश मिडियमला इकडे तिकडे पाठवतात का त्या ठिकाणी सुसज्ज सुसज्ज असं सगळं काय व्यवस्था मिळते, तर या ठिकाणी शाळा व्हावी अशी अपेक्षा आहे.
जर समजा शिक्षण विभागानं आपल्याला खोल्या दिल्या तर आता ही जी उपलब्ध जागा आहे ही खरं तर अपुरी आहे, तर आपल्याकडे पर्यायी जागेची व्यवस्था आहे?
या ठिकाणी शाळेच्या समोर शासकीय ओपन स्पेस आहे, त्या ठिकाणी सुसज्ज अशी शाळा होऊ शकते.
या ठिकाणी नागरिकांनी सांगितलेलं आहे, शिक्षकांनी सांगितलेलं आहे की शाळेकडं जागा उपलब्ध आहे, परंतु निधीची कमतरता किंवा शिक्षण विभागाचं दुर्लक्ष याचमुळं खरं तर आज मुलं या उघड्यावर शिकतायत. परंतु जी उपलब्ध जागा आहे त्या ठिकाणी जर शिक्षण विभागानं आणि नगरपालिकेनं लक्ष घातलं तर नक्कीच येत्या काळामध्ये चांगली सुसज्ज शाळा आणि इमारत या ठिकाणी पाहायला मिळेल. नक्की शिक्षण विभाग याकडे लक्ष देईल अशीच अपेक्षा. Shrirang Salve, Datta Jagtap, Daksh Times twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.